मीझल रुबेला गोवरमुक्त महाराष्ट्र या शासनाच्या व आरोग्य विभागाच्या संयुक्त अभियानास अचलपूर येथे भव्य जनजागृती रॅलीने सुरुवात झाली आहे व आता प्रत्येक शाळेत हा उपक्रम राबवण्यात येणार आहे.
गोवर आणि रुबेला यांच्या आजाराचे समूळ उच्चाटन करण्यासाठी आरोग्य विभागातर्फे 27 नोव्हेंबरपासून राज्यभर व्यापक लसीकरण मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. अचलपूर शहरात ही या लसीकरणाचा शुभारंभ नगराध्यक्ष सुनीता फिस्के, तहसीलदार निर्भय जैन, डॉक्टर जाकीर, पत्रकार जितेंद्र रोडे, नगरसेवक बंटी ककरानिया, एहतेशाम नबील, पालक यांच्या उपस्थितीत वैशाली देशपांडे कॉन्व्हेंट स्कूल येथील विद्यार्थ्यांना लस टोचून शुभारंभ करण्यात आला. पहिली लस आदींना फातिमा एहतेशाम नबील या विद्यार्थिनीला लस देऊन प्रारंभ करण्यात आला.
में सबसे पहले इंजेक्शन मेरा ही था। ये प्राउड की बात है। आप भी सब पेरेंट्स आपके बच्चों को ये इंजेक्शन दिलाइए।
शहरातील नागरिकांमध्ये लसीकरण मोहिमेच्या अनुषंगाने गैरसमज दूर व्हावे याकरिता उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर जाकीर व त्यांच्या पथकाने शहरातील शाळांमध्ये जाऊन उद्बोधन करून या मोहिमेत सहभागी होण्याचे आवाहन केले होते.
ही मोहीम राबवली जाते मिझल्स आणि रुबेला. तर जवळजवळ एक महिना आधीपासून सर्व शाळांमध्ये आपले उपजिल्हा रुग्णालयाचे सर्व डॉक्टर्सची टीम सर्वांनी मिळून पालकवर्गांसाठी एक पालकांचं उद्बोधन केलं आणि त्यांना मिझल्स रुबेला काय आहे, त्याचे फायदे काय हे सर्वांना आधीच समजावून सांगितले आणि मग त्यानुसार आजपासून ही रुबेला मोहीम प्रत्यक्षात सुरुवात याची झाली आहे. काल या निमित्तानं एक भव्य अशी रॅली आयोजित केली होती आपल्या उपजिल्ह्यामधून, जेणेकरून पालकांना, गावातल्या सर्व नागरिकांना ह्याची अजून पुन्हा चांगल्या प्रकारे माहिती व्हावी, त्यांच्यात जागृती व्हावी आणि आज मुलांसोबतच विद्यार्थ्यांसोबत पालकांना सुद्धा प्रत्येक शाळेत बोलवलेलं आहे.
मीझल्स रुबेला लसीकरण मोहीम आज दिनांक 27 नोव्हेंबरपासून संपूर्ण महाराष्ट्रात सुरू झालेली आहे. या मोहिमेची सुरुवात करण्याआधी आपण जवळपास 2 महिन्यापासून लोकांमध्ये जनजागृती केलेली आहे. काही शंका कुशंका लोकांच्या होत्या या लसीबद्दल, तर ते सगळं आपण त्याचं निवारण केलं आहे. तर आता माझी सर्व नागरिकांना विनंती आहे, अचलपूरवासियांना विनंती आहे की 9 महिन्यापासून तर 15 वर्षापर्यंतचे जे बालक आहेत ते सर्व पाल्यांना ही लस द्यावी आणि याचे कुठल्याही प्रकारचे दुष्परिणाम नाही आहे. इंजेक्शन दिल्यानंतर काही त्रास होत नाही, म्हणजे पेनलेस आहे, काही दुखणं वगैरे होत नाही सहसा. आणि जवळपास सर्व शाळेत मी प्रत्यक्ष गेलो पालक सभामध्ये, तर सगळं समजून सांगितल्यानंतर पालकांचं सुद्धा याच्यात म्हणजे सहभाग आहेत आणि त्या लोकांनी सुद्धा मोठ्या संख्येत आज इथं जानकीबाई शाळेत आपण सुरुवात केली आहे, तर इथं मोठ्या संख्येत विद्यार्थी हजर आहेत. याचा अर्थ असाच आहे की त्या लोकांना याचं महत्त्व सगळं कळलेलं आहे. त्यांना जे काही आम्ही समजून सांगितलं त्याबद्दल त्यांचं म्हणजे ते समाधानी झाले. त्याच्यानंतरच त्यांनी आपल्या मुलांना शाळेत पाठवलं आहे. तर ज्या पद्धतीनं सर्व पालकवर्ग म्हणजे शिक्षणासाठी आपण आपल्या पाल्यांना शाळेत पाठवतो, एक स्वप्न असते सर्वांचं की आपलं मुलगा किंवा मुली जे आहे तर ते काहीतरी कुठल्याही एक पुढं जाऊन चांगलं घडलं पाहिजे आणि या देशाच्या तरक्कीमध्ये आणि पुढे नेण्यात कुठेतरी त्याचा हातभार लागला पाहिजे. तर आता शिक्षण तेव्हाच चांगलं होईल जेव्हा त्याचं आरोग्य चांगलं राहील. म्हणून आरोग्याच्या दृष्टिकोनानं भारत सरकारने हा जो निर्णय घेतला आहे जागतिक आरोग्य संघटनेने सुचविल्याप्रमाणे, तर माझी सर्वांना विनंती आहे की ह्या लसीकरण मोहिमेत सहभागी व्हावं आणि आपल्या 9 महिन्या ते 15 वर्षापर्यंत जे काही मुलं मुली आहेत त्यांना ही लस द्यावी, हीच विनंती. Thank you.
मुलांचे आरोग्य सुदृढ व्हावे या अनुषंगाने शासनाद्वारा मुलांसाठी गोवर रुबेला लसीकरणाचा कार्यक्रम आजपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू करण्यात आलेला आहे. हे लसीकरण विनामूल्य आहे आणि मुलांच्या आरोग्यासाठी हे लसीकरण करणं अत्यंत आवश्यक आहे. गेल्या 2-3 महिन्यांपासून सर्व शासकीय यंत्रणा, सन्मान्य लोकप्रतिनिधी यांच्या मदतीने या लसीकरण मोहिमेचा प्रचार प्रसार संपूर्ण सर्वीकडे करण्यात येत आहे. सुरुवातीला काही पालकांच्या मनात, नागरिकांच्या मनात या लसीबद्दल जे काही गैरसमज होते ते सर्व दूर करण्यासाठी सर्व संबंधित पालक, नागरिक, स्वयंसेवी संस्था, शाळा, प्रसारमाध्यमे या सर्वांच्या मदतीने त्यांचे गैरसमज दूर करण्यामध्ये बऱ्याच अंशी यश प्राप्त झालेलं आहे. आणि आज आपण पाहत आहोत की आज लसीकरणाला जेव्हा सुरुवात होत आहे तेव्हा शाळांमध्ये सुद्धा बहुसंख्य पालक उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन आपल्या मुलांना ही लस देण्यासाठी उत्स्फूर्तपणे या कार्यक्रमात सहभागी होत आहेत. ही अतिशय आशादायी बाब आहे. याद्वारे आम्ही सर्वांना विनंती करतो की त्यांनी या शासकीय मोहिमेमध्ये सहभागी होऊन आपल्या मुलांचं लसीकरण करून घ्यावं आणि त्यांचं आरोग्य सुदृढ व्हावं यासाठी हे निश्चितीकरण करून घ्यावं. धन्यवाद.
स्थानीय वैशालीताई देशपांडे कॉन्व्हेंट येथे आयोजित लसीकरणाच्या मोहिमेला नगरसेवक बंटी ककरानिया, एहतेशाम नबेल, जितेंद्र रोडे, प्राचार्य सौ राधा निलेश तारे, रश्मी तायवाडे, रश्मी चतुर, किशोरी सबनीस, पूनम पारदी, प्रशांत पिंगळे, वीना पानसे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी डॉक्टर जाकीर यांनी पालकांना योग्य ते मार्गदर्शन केले. येथील 566 विद्यार्थ्यांनी लसीकरण करून घेतले, तर जानकीबाई विद्यालय अचलपूर येथे या मोहिमेला शुभारंभ करण्यात आला.
यावेळी जानकीबाईच्या मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. तर आरोग्य विभागाचे doctor Vinayak Bhopale, doctor Harshvardhan Harle, doctor Suvidhi Karade, doctor Sushma Savalkar, doctor Wasim Raja, doctor Leena Lamkhade प्रामुख्याने सहभागी झाले होते. शहरातील शाळा, अंगणवाडी, आरोग्य केंद्र येथे रुबेला गोवरची लसीकरण मोहिमेला व्यापक प्रतिसाद मिळत असून चिमुकले विद्यार्थी हसत खेळत ही लस टोचून घेत आहेत. श्याम.